शुभ सकाळ मंडळी, श्री स्वामी समर्थ. चला तर आज आजच्या दिवसाची सुरुवात मुसळीने करूया. नाश्त्यासाठी आज मुसळी होती. त्याच्यानंतर मी उपमासुद्धा बनवला होता, पण सकाळी सकाळी यांना आधी मी हे देते मुसळी दुधामध्ये घालून. खूप छान असतं, त्याच्यामध्ये फ्रूट्स असतात, सीड्स असतात वेगळ्या वेगळ्या प्रकारच्या, आणि कॉर्न कॉर्नफ्लेक्स हे खूप छान आहे. बाकी दुसऱ्या कुठल्या ब्रँडचे तुम्ही घ्याल तर त्याला अजिबात चव लागणार नाही, पण हे जे केलोजीचं आहे ना ते खूप सुंदर आणि खूप छान लागतं खायला, म्हणजे दुसऱ्या कुठल्या ब्रँड्सपेक्षा हे छान आहे. तर चला आजच्या दिवसाची सुरुवात करूया. आज बघूया tiffin मध्ये मी काय बनवणार आहे. तर आज मी tiffin मध्ये बनवणार आहे वालपापडीची भाजी. तर त्याची तयारी करून घेतली आहे. आधी मी इथे कढई ठेवली आहे, कढईमध्ये तेल टाकलं आहे आणि त्याच्यामध्ये मी टाकलं आहे लसूण. आणि आता आधी तेलावर मी ही पापडी जी आहे ती परतून घेणार आहे. थोडंसं जिरं घातलं आहे आणि ही पापडी आपण शिजवूनसुद्धा घेऊ शकतो. एकंदरीत तिला थोडंसं कडवटपणा असतो ना, तो घालवण्यासाठी आपण दोन्ही प्रकारे करू शकतो ही भाजी. तर मी तिला अशी तेलामध्येच आधी खूप छान अशी परतून घेणार आहे, त्यामुळे तिचा जो कडवटपणा आहे तो निघून जातो. हे बघा, इथे इथे उपमासुद्धा माझा रेडी झालेला आहे बनवून. आणि मग उपमासुद्धा मी त्यांना दिला थोड्या वेळामध्ये नाश्ता नाश्त्यासाठी. तर <coughs> अशा प्रकारे तेलामध्ये मी ती पापडी थोडा वेळ परतून घेणार आहे, म्हणजे तिचा कडवटपणा जो आहे ना तो निघून जाईल. दुसरीकडे मी वरणसुद्धा लावणार आहे, वरणाचा कुकर. तर त्याच्यासाठी एक एक बाजूला मी डाळ भिजवून घेतलेली आहे, धुवून तिला मी साईडला ठेवून दिलेलं आहे. तर एक साईडला मी कुकरमध्ये आता डाळीलासुद्धा डायरेक्ट फोडणी देणार आहे. तर साधी डाळ, यांना साधं वरणच आवडतं, त्याच्यामध्ये मिरची वगैरे नाही, कारण प्रज्ञेशसुद्धा तिखट नाही खात जास्त. इथे बटाटा घातला आहे, बटाटासुद्धा तेलामध्ये छान परतून घेतला की त्याला मग भाजीला शिजायला वेळ नाही लागत आणि ती वाफेवरच खूप छान होते भाजी. तर एक साईडला माझा कुकरसुद्धा गरम झालेला आहे, त्याच्यामध्ये तेल घालून घेणार आहे. आणि वरणाला आपण जशी साधी फोडणी देतो तसंच मी ते डायरेक्ट फोडणीला देणार आहे वरण. सो आणि एका बाजूला मी तांदूळसुद्धा धुवून थोडा वेळ ते दहा मिनटं भिजत ठेवणार आहे, कारण मी बासमती वापरते. सो ते एक दहा मिनटं भिजत ठेवले ना तांदूळ की त्याचा भात खूप छान असा मोकळा होतो.
तर मग एक साईडला मी आता वरणाला फोडणी देणार आहे. वरणा वर आधीच आपण ही सगळी तयारी करून घेतली ना की सकाळची आपली घाई गडबड असते ना, तर मग त्याच्यामध्ये आपला वेळ जास्त वेळ जात नाही. कढीपत्ता मी इथे घालायला विसरली होती, सो एक बाजूला इकडे पण मी भाजीमध्ये सुद्धा घातला आहे आणि परतून घेतला आहे. तर अशा प्रकारे एक साईडला मी वरणाला पण फोडणी देणार आहे. तर कढीपत्ता घातला आहे, जिरं, मोहरी, लसूण आणि ती फोडणी देऊन झाली की वरून मग मी टोमॅटो घालणार आहे. आधीच तो घातला की खूप असा तो त्याच्यामध्ये काय म्हणतात त्याला, विरघळून जातो. तर फोडणीवर नाही घालणार आहे मी, वरण फोड फोडणीला दिलं ना की मग त्याच्यानंतर मग मी थोडंसं कांदा आणि थोडंसं टोमॅटो त्याच्यामध्ये मी घालणार आहे. तर अशा प्रकारे सकाळची घाई गडबड आणि हे सगळं आपण मॅनेज केलं की सगळ्या गोष्टी मॅनेज होतात. तर अशा प्रकारे माझीसुद्धा इथे <laughs> गडबड चालू आहे. आणि तुम्हाला हे माझे व्हिडिओ कसे वाटतात हे तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. तुम्ही माझे व्हिडिओ कोणत्या शहरातून बघताय तर तुमच्या शहराचं नावसुद्धा कमेंटमध्ये टाईप करून मला सांगा की तुम्ही माझे व्हिडिओ कोणत्या शहरातून बघताय. तर मला समजेल ना तुम्ही क माझे सबस्क्रायबर कुठे कुठे आहेत. सो व्हिडिओंना तुम्ही माझ्या लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्रिप्शन हे फ्री असतं. बरेचदा असं होतं ना की आपण व्हिडिओ बघतो, आपल्याला सवय होते आणि सवयीप्रमाणे आपण ते व्हिडिओ बघून झाले की लाईक देणं विसरतो. तर काय होतं ना, तुमच्या एक लाईकनी मला मदत होणार आहे. लाईकचं असं असतं की व्हिडिओ लाईक केला ना तर यूट्यूबला असं वाटतं की हा व्हिडिओ लोकांना आवडतो आहे, मग यूट्यूब तो जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करते आणि सजेस्ट करते की तुम्ही हा व्हिडिओ बघा, कारण या व्हिडिओला सगळ्यात जास्त लाईक्स आहेत. तर असं असतं ते. तर व्हिडिओला नक्की लाईक करा. व्हिडिओ माझा नोटिफिकेशनचं जे तुम्ही जे बटन दाबता ना, तर हे बेल आयकॉनचं बटन, तर ते सुद्धा प्रेस करा, म्हणजे जेव्हा मी व्हिडिओ टाकेल ना त्याचं तुम्हाला नोटिफिकेशन येईल. तर ही भाजी मी फोडणीवरच करणार आहे. तर अशा पद्धतीने छानपैकी ती परतून झालेली आहे आणि मी आता वरून कांदा आणि टोमॅटोसुद्धा घातलेला आहे. लसूण तर मी आधीच घातलं होतं भाजीमध्ये. तर आणि आता मी वरून जे आपले मसाले असतात ते मसाले घालणार आहे, मीठ घालणार आहे आणि तिला शेंगदाण्याचा कूट थोडासा लावणार आहे आणि तिला वाफेवरच अगदी थोडंसं पाणी घालून अगदी थोडंसं पाणी घालून तिला मी परतून घेणार आहे. तर अशा पद्धतीने माझी ही भाजी इथे रेडी होणार आहे आणि एक साईडला आपलं वरणसुद्धा लागलेलं आहे आता आणि मी भातसुद्धा एक साईडला घालून घेणार आहे. तर ही भाजी आपली वाफेवरच खूप छान होते, सुकी भाजी. आणि अशा पद्धतीने माझी सकाळची घाई गडबड. तुम्हाला ही टिफिन सिरीज कसं वाटते? टिफिनचे व्हिडिओज बघायला आवडतात का? तर नक्की सांगा मला व्हिडिओमध्ये आणि मला सजेशनसुद्धा द्या की व्हिडिओमध्ये मी काय बदल केले पाहिजेत, व्हिडिओमध्ये मी अजून काय दाखवलं पाहिजे. तर अशा पद्धतीने इथे मी कणिक मळायला घेतली आहे फुलक्यांसाठी. तर इकडे आपला टिफिन रेडी झालेला आहे. तर आज आहे टिफिनमध्ये हे गरम गरम फुलके, सोबतच आहे वरण, वालपापडीची भाजी आणि राईस. तर आता बऱ्याच जणांना असा प्रश्नसुद्धा पडला असेल की मी अख्खा टोमॅटो का ठेवते, तर यांनीच सांगितलं आहे की टोमॅटो कापून नको देऊस, कारण त्याचं खूप नंतर पाणी पाणी होतं ना, तर म्हणून मग मी तो अख्खा टोमॅटो देते. तर अशा प्रकारे आजचा व्हिडिओ हा इथेच संपवत आहे मी. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ तुम्हाला माझे कसे वाटतात हे नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ कोणत्या शहरातून बघताय हे सुद्धा सांगा. चला तर मग भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये आणि ही टिफिन सिरीज तुम्हाला कशी वाटते हे सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. भेटूया पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. पाऊस पडतोय हे दाखवते मी, कधी थांबणार आहे देवा हा पाऊस. चला बाय बाय, टेक केअर.